मित्रांनो, सगळ्यांना सर्वप्रथम जय शिवराय. बांधवांनो, राज्यामध्ये मान्सून बाबतीत बऱ्याचशा गोष्टी आपण आजपर्यंत शिकायला मिळाल्या आहेत, पाहायला देखील मिळाल्या आहेत. आणि आजच्या या सॅटेलाईट इमेजेस व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी समजून देखील सांगणार आहेत. धुरळ पेरणी तारखा तर आज आपण संध्याकाळी देणार आहोतच प्राईम मेंबरशिप या लाईव्हमध्ये. आणि ज्यांना कोणाला प्राईम मेंबरशिप लाईव्ह जॉईन करायचं असेल त्यांनी या कमेंट बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवर जाऊन ज्या काही गोष्टी फॉलो कराव्या लागतात त्याचासुद्धा मेसेज आपण त्या लिंकमध्ये दिलेला आहे. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या मॉडेल टेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि जे मान्सूनची जी कंडिशन आहे कोकण किनारपट्टीमध्ये कधी, तर मान्सून तेलंगणा मार्गे यंदाही येणार आहे का, तर अशी काही सगळ्याच गोष्टी आपण समजून घेणार आहोत. सॅटेलाईटच्या माध्यमातून तुम्हाला ढगांचे प्रकार, ढगांचे आकार, ढगं कोण्या साईडने येणार आहेत, कोणत्या तारखेला येणार आहेत आणि ह्या 2-4 जूनच्या पिरियडमध्ये कसा पाऊस असणार आहे या देखील गोष्टी आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात आपण राज्यापासून जे काही केरळमध्ये मान्सून येऊन ठेपला आहे, तर केरळच्या भागामध्ये जे 110 10 म्हणून जे नंबर दिला आहे या भागामध्ये जी इस्रो लाईन दिसते निळ्या कलरची, त्या पद्धतीने मान्सूनच्या वाऱ्याची जी वाटचाल आहे, वारे मी आज ह्या मॉडेलवरती दाखवू शकत नाही आहे कारण की ते ऑप्शन आपल्याला यामध्ये उपलब्ध नाही आहे. कारण ते जर ऑप्शन आपण सिलेक्ट केलं त्यासाठी आपल्याला आणखीन पेड पैसे करावे लागतील. अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि या गोष्टीसाठी आपण शेतामध्ये आपला लॅपटॉप वगैरे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत, कारण की घरी आपण डिस्टर्ब होत आहेत. तर मित्रांनो, याचबरोबर 3 तारखेचं जे काही इमेजेस आहे ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर 3 तारखेला राज्यामध्ये ढगाळ वातावरण हे दक्षिण महाराष्ट्रामध्ये तसेच नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक पट्ट्यामध्ये, सांगली सोलापूर भागामध्ये, जालना, बीड याही भागामध्ये पाऊस घेऊन येणार आहे. पावसासंदर्भात आपण लाईव्हमध्ये कालही उल्लेख केला आहे, परवा देखील आपण लाईव्हमध्ये उल्लेख केला आहे. आणि याच कालखंडामध्ये लातूर, नांदेड पट्ट्यामध्ये, परभणी, बीड पट्ट्यामध्ये, नगर पट्ट्यामध्ये तसेच सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये हा मान्सून पूर्व पाऊस हा बरसणार आहे. 3 जूनला ही कंडिशन असणार आहे. आजही 2 तारखेला संध्याकाळपर्यंत काही भागात वातावरण हे ढगाळ होऊन हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता जाणवते आहे. 3 तारखेला संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या इमेजेसमध्ये तुम्हाला जे ढगांचे आणि जी लाईन दाखवली जाते निळ्या कलरमध्ये इथपर्यंत ही मजल आहे. तुम्ही गेस करू शकतात की महाराष्ट्राची बाउंड्री कुठपर्यंत असेल, कारण की संपूर्ण भारताचा नकाशा तुमच्यापुढे मी आज आणून ठेवलेला आहे. तर 4 जूनला ही कंडिशन काय असणार आहे? 4 जूनला नाशिकच्या दक्षिण भागामध्ये इगतपुरी असेल, काही नगरपट्टा असेल, पुणे वगैरे परिसरात सुद्धा पाऊस चांगल्या पद्धतीने बरसणार आहे. सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा चांगला बरसणार आहे. याच कालखंडामध्ये कर्नाटकमध्ये मान्सून हा येऊन ठेपणार आहे आणि कर्नाटकमध्ये बऱ्यापैकी पावसाची देखील सुरुवात हा मान्सून करणार आहे. हुबळी असेल, आणखीन काही भाग असतील कर्नाटकचे पण कोकण किनारपट्टीमध्ये, ते लाईव्हच्या माध्यमातून आपण ते भाग देखील सांगितण्यात येईल, कारण की व्हिडिओची लेंथ खूप मोठी होते आणि बरेच जण हा मोठ्या लांब्या व्हिडिओला पाहायला जरा कटाळ करतायत. तर लक्षात घ्या, ही लाईन सांगते आहे की इथपर्यंत ह्या राज्यामध्ये पावसाच्या मान्सूनपूर्व पावसाच्या सरी कोसळण्याचे चान्सेस आहेत. संध्याकाळच्या वेळेला 4 जूनला सुद्धा हलका ते मध्यम पाऊस संध्याकाळपर्यंत दाखल होईल. यामध्ये मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्र सगळ्याच घेणार आहे, पण पेंडवलता किंवा भाग सोडणार असणार आहे. याच 4 आणि 5 तारखेला धुळे नंदुरबारच्याही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्या पावसाच्या सरी कोसळतील. अकोला अमरावती मात्र काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस राहील. गोंदिया चंद्रपूरला देखील थोडा विश्रांतीचाच कालखंड हा असणार आहे, पण याही भागामध्ये ढग काही जमा होऊन इथेही पाऊस पडणार आहे. पावसाचा रडार आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस पडणारे जिल्हे आहेत पुणे जिल्हा, सांगली, सोलापूर पट्टा, कोल्हापूर पट्टा, सोलापूर धाराशिव पट्टा सुद्धा आहे, लातूर परभणी भाग सुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पावसाच्या रडारवरती राहणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशा पद्धतीने असणार आहे की 5 जूनचा जो पाऊस आहे, 5 जूनच्या पावसाला काही ठिकाणी वाऱ्याचा अडथळा असेल, पण तोही सुद्धा बऱ्यापैकी बरसण्याचे चान्सेससुद्धा मॉडेलनुसार स्पष्ट होत आहेत. आणि विशेष करून या चित्रीकरणाचा जो प्रभाव आपण पाहतोय, मान्सूनच्या सरी आपण म्हणले 5-6 जूनपर्यंत येतील कर्नाटकमध्ये, त्याच वेळेस जी वाऱ्याची कंडिशन आहे 1000.6 1000.10 एक्स्ट्रा बॉल स्पीडनं ही महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचंच ॲनिमेशनसुद्धा आपल्याला ह्या 10 10 1 6 10 10 अशा कंडिशनमध्ये देखील पाहायला मिळते. कोकण किनारपट्टी किंवा या भागामध्ये मोसमी मान्सूनपूर्वीचे मोसमी वारे जे आहेत हे प्रभाव देखील टाकायला सुरुवात करतील आणि बाष्प मराठवाड्यामध्ये सुद्धा घेऊन येतील. 7 तारखेला कंडिशन ही ढगाळ वातावरणाची आहे, काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतील. कोकण किनारपट्टीला या कालखंडामध्ये चांगला पाऊस देखील होणार आहे, कारण की मान्सूनची जी दस्तक आहे ही कोकण किनारपट्टीच्या भागापर्यंत मोसमी वाऱ्यांची जी कंडिशन आहे या भागापर्यंत आपल्याला सॅटेलाईट इमेजेसच्या मार्फत या अरबी समुद्रामध्ये पाहायला देखील मिळते आहे. एक आडव्या कलरची निळ्या साईजची जी एक रेस दिसते तुम्हाला, तिथे ढगांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. एक्झॅक्टली तोच मान्सून आहे. तो मान्सून हा महाराष्ट्राकडे कर्नाटक पूर्ण करून तो येण्याची शक्यता दाट दाखवतोय. त्याचबरोबर तुम्हाला बंगालच्या उत्तरेकडील भागामध्ये ज्याला बांगलादेश म्हणतोय, इकडे 3 ते 4 पट्ट्याच्या आडव्या लाईन दिसतात आपल्याला, ते मान्सूनची इस्रो लाईन आहे आणि तिकडनं सुद्धा मान्सून आपल्या भारतामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. बघूयात 16 तारखेपर्यंत हे सॅटेलाईट काय दाखवतंय, याच माध्यमातून आपण तुम्हाला लाईव्हचा सुद्धा उल्लेख करत असतो. 8 तारखेनंतर पावसाचा जोर थोडा उसरेल, पण ढगाळ वातावरण कोकण किनारपट्टी पावसाच्या सरी या सुद्धा पडणार आहेत. मोसमी मान्सूनचा पाऊस हा कोकण किनारपट्टी मुंबईच्या काही भागामध्ये 8 किंवा 9 तारखेला दाखल होण्याचे चान्सेस देखील भरपूर आहेत. मुंबई कोकण किनारपट्टी संपूर्ण व्यापण्यासाठी हा 9 आणि 10 तारीख देखील घेणार आहे. इस्रो लाईन 3 ते 4 बनलेल्या आहेत आणि एक गोल आकाराचा टिंब देखील मुंबईच्या साईडला तुम्हाला दिसतोय. हे कदाचित चक्रीवादळाचे चान्सेस सुद्धा दिसत आहेत. आपण मागच्या 15 मेला 26-27 मेला चक्रीवादळ येईल असं बोललो होतो, त्यावेळेस ते 26 तारखेला देखील डिक्लेअर झाले. तशी जी कंडिशन तुम्हाला ती गोल टिपका दिसतोय या भागात देखील हे कंडिशन अरबी समुद्रामध्ये सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. आणि मान्सूनसाठी ह्या अरबी समुद्रामध्ये एक डार्क कलरचं सॉरी पांढऱ्या शुभ्र कलरचं जे ढगांचा मोठा आकार दिसतोय एक्झॅक्टली तोच मान्सून आहे. तो मुंबईकडे प्रवेश करायला ही 9 तारीख घेण्याची शक्यता देखील दाट आहे. 10 तारखेला मुंबईमध्ये हा मान्सून प्रवेश करेल. कोकण किनारपट्टीमध्ये चांगला देखील बरसायला सुरुवात होईल. 2 ते 3 आडव्या पट्ट्यामध्ये हा मान्सून त्या भागामध्ये मोसमी वारे आणि ज्या भागामध्ये डार्क सफेद कलरचे जास्त प्रमाणामध्ये ढग दिसत आहेत, ती कंडिशन मान्सूनची आहे. तमिळनाडू, कर्नाटक पूर्ण करत तो मान्सून हा 10 तारखेला मुंबई कोकण किनारपट्टी म्हणजे महाराष्ट्रात दाखल होण्याचे चान्सेस देखील आहेत. तर 11 तारखेला सॅटेलाइट इमेजेस काय सांगते त्याबद्दल बोलूयात. आपल्याला इकडे सुद्धा बंगालच्या उपसागरात सुद्धा बऱ्याच ठिकाणी इस्रो लाईन तयार होताना दिसत आहेत. इस्रो लाईन म्हणजे मान्सून नाही आहे हे देखील तुम्ही गृहीत धरा, पण तिकडे ते प्रेशर तयार होते, ते प्रेशर इस्रो लाईनचंच आहे. आणि इकडनं सुद्धा तेलंगणा मार्गे नक्कीच पुढे 15-16च्या वेळेस सुद्धा आपल्याला तिथे ढगांची गर्दी वाढताना दिसेल आणि ह्याही वेळेस तेलंगणा छत्तीसगड मार्गे मान्सून सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रवेश करेल. म्हणून मी पहिल्यापासून सांगत आलो की पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. मान्सूनच्या आगमनाच्या अगोदर आपण धुरळ पेरणी तारखा देत असतो, त्या धुरळ पेरणी तारखा सुद्धा आपण आपल्याला आज ह्या संध्याकाळी लाईव्हमध्ये पाहायला देखील मिळणार आहेत. तर 12 तारखेची कंडिशन काय आहे देखील जाणून घेऊयात, कारण की व्हिडिओ मी फास्ट का सांगतोय की आपल्याला उशीर होणे, लंबी लेंथ होणे, तर याच काळामध्ये 1006 पॉईंटने हा एक्स्ट्रा पॉवरच्या स्पीडनं मान्सून हा महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक पट्ट्यामध्ये, पुणे पट्ट्यामध्ये दाखल होतोय. पण याची एक तुम्हाला एक महत्त्वाची कहाणी देखील सांगणार आहे, ती देखील आपण व्हिडिओच्या एंडपर्यंत पाहूयात. मान्सूनचे ढग, मान्सूनचे मोसमी वारे, मान्सूनचा पाऊससुद्धा ह्या केरळ, पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे भागामध्ये चांगला बरसायला सुरुवात होईल. पण मित्रांनो याच्यावरती पेरणी ही विहिरीच्या पाण्यावरती डिपेंड ठेवा, कारण की ही कंडिशन ही निवळणार सुद्धा आहे 13-14 तारखेला, हे देखील आपण शॉर्टकटमध्ये पाहणारच आहोत. तर 13 तारखेची कंडिशन काय सांगते हे बघूयात. तर इस्रो लाईन पुन्हा आपल्याला तिथे पाहायला मिळतात दाटमध्ये, कारण की मोसमी वारे जोराने वाहत आहेत आणि कोकण किनारपट्टीमध्ये अजून हा पाऊस अडकलेला आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे आणि तो तेलंगणा छत्तीसगड मार्गे प्रवेश करताना देखील दिसतोय. आणि ह्याच प्रवेशाने गोंदिया, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा भागामध्ये 15-16 तारखेला नक्कीच हा काहीतरी बदल करून आणणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, 14 तारखेला हा प्रवेश झालेला देखील आहे. 14 तारखेला नांदेड पट्ट्यामध्ये, यवतमाळ पट्ट्यामध्ये, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा पट्ट्यामध्ये, वर्धा पट्ट्यामध्ये हा पाऊस बरसायला देखील सुरुवात होईल. आणि ह्या पावसावरती पेरण्या करणंसुद्धा चुकीचं ठरणार आहे, कारण की हा देखील पाऊस स्थिर नाही आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, 15 तारखेला हा पाऊस आणखीन तीव्रतेने बघायला मिळतोय, पण मी सांगितलंय तुम्हाला 14 तारखेला हा पाऊस कमी अधिक प्रमाणात व्हायला सुरुवात होईल, कारण की मान्सूनची जी स्थिरता आहे ही अजूनही डिपेंड ठरते की कुठल्या वातावरणाला, कुठल्या वाऱ्याला हे तोंड द्यावं लागणार आहे, कारण की वारे हे यामध्ये मोठी भूमिका बजावत असतात. मान्सून आलाय, मान्सून कोरडा आलाय, मान्सून आमची दिलेली ताली हुकली, असं बऱ्याच वेळेस मोठ्या मोठ्या तज्ज्ञाकडून आपल्याला बघायला मिळालं आहे. गेल्या वर्षीचे चित्र तुम्ही स्पष्ट जाणता आहात, ते चित्र तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मान्सूनने तेलंगणामध्ये चांगल्या पद्धतीने प्रवेश केलेला आहे. तेलंगणाच्या शेतकऱ्यांना डोळे झाकून पेरणी करायला काही हरकत नाही आहे, कारण की या भागामध्ये मान्सून हा जोर धरून राहणार आहे. 16 तारखेची कंडिशन तुम्ही पहा.
16 तारखेला नांदेड पट्ट्यामध्ये, चंद्रपूर, भंडारा पट्ट्यामध्ये पाऊस बरसायला सुरुवात होते आणि इकडे मुंबईमध्ये रमलेला मान्सूनसुद्धा एक कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आपल्याला हात आखडताना दिसतोय, पण मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये 15-16ला हात पाऊस बरसणार आहे. 17 तारखेला हा मान्सून आणखीन प्रगती करणार आहे. 18 जून नंतरच मान्सून महाराष्ट्रात आहे, आपण तुम्हाला नेहमी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे. तर आजच्या धुरळ पेरणीच्या तारखा ह्या संभाव्य शक्यता असणार तारखा ह्या 18 ते 20 किंवा 21 जूनपर्यंतच असणार आहे. त्या देखील तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये, प्राईम मेंबरशिप लाईव्हमध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, या मान्सून संदर्भात आणि काही माहितीच्या संदर्भात तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये करा. मित्रांनो, कमेंटमध्ये कमेंट उत्तर मी दिले जरी नसले पण कमेंट तुम्ही अशा काही करतात की ज्या भागातला पाऊस तुम्ही विचारता, उदाहरणार्थ कोणी जालन्याचा पाऊस विचारतं पण जालन्याचा ऑलरेडी मी नाव घेतलेलं असतं, फक्त व्हिडिओची लेंथ अर्ध्या घंटा तासाची असते म्हणून तुम्हाला ती पाहायला उशीर लागतो किंवा वेळ लागतो म्हणून तुम्ही कमेंटमध्ये करताय. पण असे काही प्रश्न विचारा की ज्यांचं उत्तर मी ऑलरेडी ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं असतं, ते प्रश्नांना मी कमेंटला उत्तर देत नाही आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओत एवढंच. धन्यवाद. जय शिवराय, जय श्रीराम सगळ्यांना.